नमस्कार मित्रांनो, सो फायनली आपण नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. कॅप्शनवरून तुम्हाला समजलंच असेल की हा ब्लॉग कशासाठी आहे. तर फायनली आपण शून्यापासून सुरुवात करत आहे की यूट्यूबवर प्रोसेस कशी करायची, यूट्यूबवर सक्सेस कसं मिळवायचं. तर हा स्पेशली जी पण गावातली लोक आहेत मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे, किंवा जे पण घरी आहेत जे सध्या इन्कम कसं कोणत्याच गोष्टीतून करत नाही, जसं की कोण जॉबला नाही आहे किंवा ज्या महिला आहेत त्या घरीच असतात, त्यांना अर्निंग करायचा दुसरा ऑप्शन नाही आहे, किंवा जे असे जेंट्स पण आहेत ते फक्त शेती करतात, गावाकडचे लोक आहेत, त्यांच्यासाठी खूप स्पेशल हा व्हिडिओ आहे. तर त्यांच्यासाठीही मी हा स्टे स्टेप बाय स्टेप सांगतोय. तर तुम्ही सुद्धा असे व्हिडिओज बनवून लाखो रुपये कमवू शकता घरी बसल्या. फक्त तुम्हाला एक कॉन्टेंट बनवायचा आहे. तर त्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतो. जर ज्याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस पण दिलेली आहे, जर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेला तर मी तिथे पूर्णपणे प्रोसेस मांडलेली आहे, तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. ऑलरेडी मी पीपीटी पण बनवली आहे आपल्या लॅपटॉपवर, ती पण तुम्हाला मी शेअर करेल आपल्या लिंकद्वारे, डिरेक्टली तुम्हाला तिथे जाऊन करेल. तर आता आपण वळूयात आपल्या महत्त्वाच्या पॉईंटकडे. तर पहिल्यांदा तुम्हाला शून्यापासून सुरुवात करण्यासाठीची कशाची गरज आहे, तर तुम्हाला नेट आणि मोबाईल पुरेसा आहे. सो आजकाल जे सगळ्या प्रत्येक व्यक्तीकडे आहे, आज लहान मुल लहान एक वर्षापासून ते पूर्ण सत्तर ऐंशी लो वर्षाच्या लोकांसाठी पण मोबाईल आहे किंवा त्यांच्याकडे सुद्धा मोबाईल आहे, नेट पण सगळ्यांच्याकडे आहे. सो ह्याची पूर्णपणे एक इम्पॉर्टंट आहे की हे असणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्ही ब्लॉग बनवू शकत नाही ऑब्विसली. सो हे ऑब्विसली मी हे धरून चालतो की सगळ्यांकडे आहे, कारण मला एका ताईंची कमेंट आली होती की एका मुलीसाठी त्यांना व्हिडिओज बनवायचे आहेत, तर ते कसे चालू करायचे किंवा कोणता कॉन्टेंट बनवायचा किंवा सब्जेक्ट काय असला पाहिजे. तर ह्या सगळ्याची माहिती मी आज एक एक्झाम्पल घेऊन देणार आहे. तर गावातील बऱ्याच जणांनी सुरुवात करून यश मिळवलं, काही काहींना नाही भेटलं. तर खूप सारे लोक असतात की त्यांना पण व्हिडिओ बनवायचे आहे, सर आम्हाला पण बनवायचं आहे, जे कसे व्हिडिओ बनवतात तसं आम्हाला पण बनवायचं आहे. तर कुठून काम करता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कसं काम करता हे महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला काय लागतं, एक मोबाईल. जर बेसिक माईक नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, जर तुमचा काय मोबाईलचा जरी तुमचा ऑडिओ जो चांगला असेल त्यातून आला तरी चालेल. पण हा जर माईक तुम्ही बघत आहे माझ्या हातामध्ये, फक्त तीनशे रुपयाचा माईक आहे. जर हा तर तुम्हाला मागवायचा असेल तर मी हा मागवला आहे फ्लिपकार्टवरून, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तो हा फक्त तीनशे रुपयाचा माईक आहे. तुमचा मोबाईल बास, एवढं दोन गोष्टी असेल तर तुम्ही कोणता पण व्हिडिओ बनवू शकता. नंतर तुम्हाला काही फ्री एडिटर असतो जो एक सिम्पलमध्ये व्ही एन ॲप आहे, तुम्हाला मी प्ले स्टोअरवरून दाखवतो, इथं तुम्हाला दिसत असेल व्ही एन ॲप, जो तुम्ही डिरेक्टली प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त सिम्पलमध्ये व्हिडिओ एडिट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही मल्टिपल व्हिडिओज बनवता, आता मी एका जागेवर म्हणून भरपूर मी कंटिन्यूज बोलते, पण ज्यावेळेस तुम्ही नवीन लोकेशनला जाता, अर्धे अर्धे व्हिडिओ टाकता, जसे की काही काही आपले शेतकरी आहेत ते तर शेतात जाऊन व्हिडिओ बनवतात, घरापासून ते पूर्ण शेतातली जर्नी पूर्ण ते दाखवतात, त्यावेळेस त्यांना छोटे छोटे क्लिप्स येतात. तर हे व्हिडिओ करण्यासाठी तुम्ही व्ही एन ॲप वापरू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही एडिटिंग करू शकता सिम्पलमध्ये, फक्त व्हिडिओ ज्या दहा व्हिडिओ आहेत ते एकत्र ॲड करून तुम्ही व्हिडिओ बनवू शकता.
तर नंतरनी काय आहे, तर आता तुम्हाला असं की गावातील कॉन्टेंट कोणता बनवायचा, तर खूप सारं जर मी एक तुम्हाला जर एक टॉपिक जर सांगितलं तर मला असं वाटतं की कॉमेडी रील्स आहेत किंवा ज्या शॉर्ट्स आहेत त्या खूप व्हायरल होतात. कारण काय होतं, लोक दिवसभर काम करतात, काम केल्यानंतर त्यांना थोडा मोबाईल ह्याच्यासाठीच बघतात की रिलॅक्स होण्यासाठी. तिथं जर तुम्ही इमोशनल व्हिडिओ बनवत बसला तर हे डिफिकल्ट आहे त्यांच्यासाठी. सर मला असं वाटतं की हे जे कॉमेडी व्हिडिओ आहेत ते खूप चालतात. तर मला असं वाटतं की तुम्ही कॉमेडी व्हिडिओचा खूप ट्राय करावा असं मला वाटतं. जर तुम्ही घरून व्हिडिओ बनवत असेल तर साधे तुम्ही कॉमेडी केले तरी चालतील. नंतरनी आहे रुरल सक्सेस स्टोरी, म्हणजे तुम्ही जर शेतामध्ये काहीतरी नवीन उत्पादन किंवा नवीन फळं वगैरे लावली असेल किंवा नवीन झाडं लावली असेल किंवा नवीन शेती कशाची जर करत असाल तर त्याची इन्फॉर्मेशन जर लोकांपर्यंत प्रोव्हाइड करत असेल तर तो पण एक तुमच्यासाठी एक टॉपिक आहे, तर असं मला वाटतं. जर तुम्हाला असं वाटतं की सर आम्हाला माईक्स च्या समोर बोलता येत नाही किंवा थोडंसं जम्बलिंग होतं तर हे कसं करायचं, सो मला असं वाटतं की तुम्ही पूर्ण व्हॉइस ओव्हर द्यायचा. तर व्हॉइस ओव्हर म्हणजे काय, जर त्यावेळेस तुम्ही व्ही एन ॲपमध्ये जाता त्यावेळेस तिथं तुम्ही ॲड क्लिप्स करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा व्हॉइस तिथं ॲड करू शकता. तर तो पण कसा करायचा हा पण मी तुम्हाला दाखवतो. इथं आपण स्क्रीनशॉटमध्ये तुम्हाला मी ॲड करतो कशा पद्धतीने करायचं, म्हणजे तुम्हाला एक एक आयडिया येईल. त्याच्यानंतर पैसे कसे मिळतात, तर तुम्ही बोलता व्हिडिओ तर बनवतो आम्ही, शंभर व्हिडिओ बनवतो, हजार व्हिडिओ बनवतो, पण पैसे कसे येतात यूट्यूबवर, हा एक खूप मोठा प्रश्न आहे आणि हा मी फायनली तुम्हाला याचं उत्तर सांगतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक हजार सबस्क्रायबरची गरज आहे आणि चार हजार वॉच टाईमचा गरज आहे. तर कमीत कमी तुमचा चार हजार वॉच टाईम झाला पाहिजे. तर वॉच टाईम कुठं बघायचा, तर हा तुम्हाला बघायचा असतो वाय टी स्टुडिओला, YouTube studio म्हणतात ते पण तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. जिथं तुम्हाला डॉलर म्हणजे मॉनिटायझेशनची जी प्रोसेस असते त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला ते बघायचं असतं की पूर्णपणे आपलं किती चॅनल, किती सबस्क्रायबर झाले आणि किती वॉच टाईम झाला. जसं मी तुम्हाला बोललो की हजार सबस्क्रायबरची तुम्हाला गरज आहे चॅनल मॉनिटायझेशनच्यासाठी, तर तुमचं मंथली पेमेंट येऊ शकतं, अदरवाईज मंथली पेमेंट येणार नाही आणि तुम्हाला चार हजार वॉच टाईम लागतो. तर हा ह्याचा क्रायटेरिया आहे. स्पॉन्सरशिप, खूप सारे ब्रँड आहेत. जर आता तुम्ही घरून महिला असताल तर ते घरातलं थोडंसं दाखवत असेल तर खूप असे ब्रँड आहेत, जसं की त्यांच्या वस्तू असतात ते तुम्हाला ऑनलाईन तुमच्या घरापर्यंत पाठवतात ॲड्रेसपर्यंत, तर तुम्ही त्यांची जाहिरात करायची आणि तुमच्या यूट्यूब चॅनलवर टाकायची, जेणेकरून बाकीचे लोक ते व्हिडिओ बघतील आणि ते पण ते प्रोडक्ट वगैरे घेतील किंवा त्यांच्या थ्रू तुम्हाला पैसे भेटतील. सो असे पूर्णपणे एका एका ब्रँडला पंचवीस पंचवीस हजार रुपये तरी ॲटलिस्ट मला असं वाटतं की ते ब्रँडला तुम्हाला देतात. सो म्हणून मी म्हणतो की गावकऱ्यांसाठी किंवा जे घरी असतात किंवा जे महिला आहेत त्यांच्यासाठी हा खूप छान अशी संधी आहे गाईज. दुसऱ्यांच्या व्हिडिओ बघण्यापेक्षा मला असं वाटतं की तुम्ही स्वतःच्या व्हिडिओ बनवावत. प्रत्येकाकडे काही ना काही टॅलेंट असतं किंवा काही ना काही गोष्टी असतात की ते लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. सो मला असं वाटतं की तुम्ही ती आधी शोधा का तुम्ही व्हिडिओ का बनवणं हे गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला थोडेसे टॉपिक पण सांगतो. जर गावाकडून असेल तर तुम्ही शेतीची व्हिडिओ बनवा, कारण खूप लोक शेतीसाठी बघण्यासाठी रिलेटेड असतात. आजकाल लोक जास्त शेती करत नाहीत, म्हणून मला असं वाटतं की ते ब्लॉग बघायला खूप लोकांना आवडतं. सेकंड थिंग बोललो की कॉमेडी व्ह्यूज किंवा कॉमेडी रील्स तुम्ही बनवू शकता, ज्याच्यामध्ये लोकांना थोडंसं हसून वगैरे भारी वाटेल. सो असं मला वाटतं की that's my personal opinion guys, okay. So असं मला वाटतं. आणि खूप काहींना इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायचे असतील तर चालतील, जसं की प्रोडक्ट रिव्ह्यू तुम्ही देऊ शकता, अदरवाईज स्कूल रिलेटेड बनवू शकता, इंग्लिश क्लासेस रिलेटेड बनवू शकता जर तुम्ही टीचर असाल तर, असं मला वाटतं. आणि नंतरनी मग काय एवढं ह्याच्यामध्ये काहीतरी सक्सेस क्रायटेरिया आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ नियमित नियमित अपलोड करणं गरजेचं आहे. रोज व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. अदरवाईज काय होतं, YouTube हे मॉनिटायझेशन आहे ना ते प्रोसेस डिटेक्ट करत नाही. जर तुमचा हा ग्राफ कंटिन्यू जर असा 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 जर गेला तर ते YouTube तुमचं चॅनल मॉनिटायझेशन करतं करतं म्हणजे डिटेक्ट करून ते तुमचा वॉच टाईम एकदा कंप्लीट झाला की मॉनिटायझेशन होतंच. सो मला असं वाटतं की तुमच्या स्टाईलमध्ये बोला, ॲक्टिंग नका करू, कोणाची कॉपी नका करू, ए आय गोष्टी वापरू नका. तुम्हाला जे वाटतं ना सिम्पलमध्ये, जसं तुमचा आवाज आहे, तुमची राहणीमान आहे, ते तुम्ही लोकांना दाखवा. आता मी पण बघा सिम्पलमध्ये आपलं खूप असं काय खूप असं ॲस्थेटिकवालं काही नाही आहे, सिम्पल जे आहे ते आहे. मला असं वाटतं की हेच लोकांना भावतं आणि ह्याच्यावरून तुम्हाला व्ह्यूज येतात. सो म्हणून मी पण पूर्ण सिम्पल ठेवतो. जर तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर जास्त करून मी सिम्पलच ठेवलेलं आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही ह्या पूर्ण जे आत्तापर्यंत सांगितले तो पूर्णपणे तुम्ही कराव्यात. पहिल्यापासून सांगतो, पहिली स्टेप आहे की तुम्ही यूट्यूबवर चॅनल क्रिएट करा, जो की तुम्हाला गुगल साइन इन करायचं आहे सिम्पलमध्ये. एकदा चॅनल क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला नियमित व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. अपलोड करण्यासाठी तुम्हाला एक टॉपिक निवडणं गरजेचं आहे आणि एकाच टॉपिकवर व्हिडिओ बनवा, जसं की comedy reels, school informative video, product review, otherwise तुमच्या शेती रिलेटेड व्हिडिओ, अदरवाईज तुमची पर्सनल लाईफ पण लोकांना दाखवू शकता. सो असं पूर्णपणे हे टॉपिक्स आहेत, त्याच्यावर तुम्ही कंटिन्युअस व्हिडिओ बनवा असं मला वाटतं. तर असे पूर्णपणे आहे. एकदा झाल्यानंतर ते झाल्यानंतर ते व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला काही गोष्टी जसं बोलतो आपण दहावीनंतर कसं अकरावी जाण्यासाठी तुम्हाला दहावी पास होणं गरजेचं आहे, तसं यूट्यूबसाठी पैसे मिळवण्यासाठी मॉनिटायझेशनची गरज आहे. मॉनिटायझेशन म्हणजे ज्याच्यासाठी तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर प्लस चार हजार वॉच टाईम लागतो. ह्या दोन गोष्टी जर तुमच्या झाल्या तर तुम्ही यूट्यूबकडून तुम्हाला एक पिन येतो, तो पिन तुम्ही टाकू शकता. तो पिन जनरेट झाल्यानंतर तुम्हाला अकाउंटला पैसे येतील. सो असे पूर्ण प्रोसेस आहे. तर आता तुम्हाला ह्याच्याबद्दल जर काही डाऊट असतील तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये बघ सांगा, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवतो आणि लोकांना जेवढी हेल्प करता येईल मला तेवढी मी नक्की करतोय, जेणेकरून आपले प्रत्येक शेतकरी वर्गमित्र और ज्या पण महिला आहेत घरून ज्या घर काम करतात, अदरवाईज जे पण लोक आहेत जे आत्ता ज्यांना अर्निंगसाठी सोर्स नाही आहे, ज्यांना एज्युकेशन पण जास्त झालं नाही पण त्यांना अर्निंग खूप सारी करायची आहे, तर मी त्यांच्यासाठी मदत करणार आहे, नक्की त्यांना मदत करणार आहे. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग घेऊन येणार आहे त्यांच्यासाठी. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल किंवा एक पर्सेंट जर इन्फॉर्मेशन तुम्हाला वाटत असेल की काहीतरी करण्याची तुमच्यात नवीन जागृती झाली असेल किंवा काहीतरी तुम्हाला वाटत असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्हाला कोणता पण नवीन ब्लॉग घेऊन यायचा असेल तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, त्याच्यावर मी नक्की ब्लॉग बनवतो. तुम्ही जर माझे मागचे ब्लॉग बनवत असेल तर मी असंच लोकांना जी लागते मी त्याच्यावरच व्हिडिओ बनवतोय. So guys please thank you so much for the watching. नक्कीच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.